नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, अक्षय आजीला विचारतो, दाराने हे काय केलं आहे? तेव्हा आजी म्हणते, गुरुजींनी आज दिवसभर बाहेर जायला लावलं नाही, नाहीतर आपल्या घरातल्या कुणालाही जीवाला धोका होईल. रमा लगेच म्हणते, आपण कुठेच बाहेर नको जायला, आणि लगेच रूममध्ये जाऊन तिच्या आईला फोन करते, आज आम्हाला यायला जमणार नाही. तेव्हा तिची आई विचारते, का गं, का नाही जमणार? तेव्हा ती सांगते, गुरुजींनी सांगितलेलं आहे की आज अर्थाला घेऊन बाहेर कुठेही जायचं नाही, हवं तर आम्ही नंतर येऊ. तिच्या आईला खूप वाईट वाटतं. मग अक्षय म्हणतो, आपण असं किती दिवस अर्थाला बाहेर कुठेच न्यायचं नाही, असंच करत राहिलं तर आपण कधीच कुठे जाऊ शकणार नाही. मग रात्र झाल्यानंतर गुपचूप कुणाचं लक्ष नसताना अक्षय रमा चाळीत जाऊन पोचतात. तिच्या आईला खूप आनंद होतो. चाळीतले लोकही खूप आनंदाने अर्थाला बघतात. मग तिची आई सांगते, आपल्याला तिची मुंजी करायला हवी, केस काढायला हवे, तेव्हा मामाही लागेल. तेव्हा अर्थाला मामा कोण? अक्षय लगेच सांगतो, आपला भूषण भाऊ. घरी पोचल्यानंतर आजी खूप चिडते, तुम्ही एवढ्या रात्री कुठे गेला होतात? तेव्हा अक्षय सांगतो, दिवसा जायचं नव्हतं, मग आम्ही रात्री गेलो. आता आम्ही ठरवलं आहे बाळाची मुंजी करायची. तेव्हा आजी लगेच म्हणते, मी माझ्या पद्धतीने करेल, तू तुझी चाळीतली पद्धत वापरायची नाही. अक्षय म्हणतो, ठीक आहे, आपण उद्या पूजेची तयारी ठेवूया. आजी गुरुजींना बोलवतात. तिच्या पद्धतीने सगळी पूजेची तयारी करून घेतलेली असते. अक्षय वाट पाहत असतो. तितक्यात तिथे भूषण येतो. भूषण आल्यानंतर अक्षयला खूप आनंद होतो. भूषणला तो म्हणतो, ये ये आतमध्ये. तितक्यात रमाई म्हणते, चला मामा पटकन या आणि मला घ्या. अर्थाला त्याच्या मांडीत देण्यासाठी त्याला खाली बसवतात. तितक्यात तिथे आजी येते, ज्याची लायकी नाही त्या माणसाकडे माझ्या पंतीला द्यायचं नाही. माझी पंती काही कुणाची मामा म्हणणार नाही कुणालाही. अक्षयला खूप वाईट वाटतं. तसंच भूषणलाही खूप वाईट वाटतं, कारण आजीने डायरेक्ट भूषणची लायकीच काढलेली असते. आता ह्या रागाने संतापलेली रमा पुढे काय करते हे पाहणं खूप रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.